जगभर जे संशोधन झालं ना मका पिकात, तर त्या संशोधनामध्ये असं निघालं, तुम्हाला मक्याचं जास्तीत जास्त उत्पन्न घ्यायचं असेल तर तीन गोष्टी सांगतो बरं का. आता शंभर बिन पर क्विंटल पर्यंत आपण काही पोहोचणार नाही, पण एक चाळीस पन्नास क्विंटल पर्यंत कसं पोहोचू शकतो, तर त्याच्यासाठीच्या तीन गोष्टी, त्या तीन गोष्टी, पहिली गोष्ट जगभरातलं जे संशोधन झालं त्याच्यातल्या तीन गोष्टी निघाल्या त्यात. पहिली गोष्ट, तुम्हाला रोपांची संख्या जास्तीत जास्त असली पाहिजे, म्हणजे जवळजवळ पंचवीस हजारच्या पुढे एका एकरात रोपं बसली पाहिजे. बरं, पंचवीस हजार रोपं बसली एका एकरात, एक बुट्ट्याचं वजन दोनशे ग्रॅमचं पकडलं तर पंचवीस हजार गुणिले दोन, पंचवीस दुना पन्नास होता, पन्नास क्विंटलचा ॲव्हरेज होता, बरोबर आहे. मग ते पंचवीस हजार रोपं बसण्यासाठी त्या हिशोबात तुम्हाला अंतर मॅनेज करावं लागेल. मग चार फुटाचे वर ड्रीपची लाईन टाकावी लागेल, एक आठ आठ इंचावर नऊ नऊ इंचावर तुम्हाला बी टाकावं लागेल, डबल रो, बरोबर आहे. तसं केलं तर तुमचं एक वीस पंचवीस हजारच्या जवळपास रोपं बसतील, पहिली गोष्ट. ओके, रोपं वाढली पाहिजे. दुसरं, तुमचं खत व्यवस्थापन. खदाड पीक आहे, प्रत्येकाला माहिती आहे. मक्याचं खत व्यवस्थापन बघितलं तर साठ किलो नत्र, तीस किलो स्फुरद आणि तीस किलो पालाश, बरोबर. आता साठ किलो नत्र, तीस किलो स्फुरद, तीस किलो पालाश कसं ऍडजस्ट करायचं, तुम्हाला काही अडचण असेल कसा द्यायचा, तर लागवडीच्या वेळेस कसं द्यायचा, तीस दिवसांनी काय द्यायचं, पंचेचाळीस दिवसांनी काय द्यायचं. तुम्हाला जसा चार्ट पाहिजे असेल, ठिबकचा चार्ट असेल तर आपल्याकडे फ्रीमध्ये चार्ट बनवून मिळतो. जर ठिबक नसेल, असं खत द्यायचं असेल तर आपल्याकडे फ्रीमध्ये चार्ट बनवून देतो, तसा चार्ट तुम्हाला उपलब्ध करून दिला जाईल, बरोबर. खत व्यवस्थापन. दुसरं, तुम्हाला कुठलंही किट वापरायची नाही बरं का, किट वापरायची नाही. किट केव्हा वापरा, बरेच जण किट वापरतात. किटमध्ये काय असतं, zinc sulphate, ferrous sulphate, manganese sulphate, borax असतं, बरोबर आहे. किट केव्हा वापरा, ज्यावेळेस तुम्हाला कॉन्फिडंट असेल की तुमच्या जमिनीचा पीएच हा साडेसात ते सात असेल, साडेसात ते सात पीएच असेल तर किट वापरा, तर झिंक सल्फेट वापरा, अन्यथा फुकट दिलं तरी वापरू नका. काय सांगितलं, साडेसहा ते सात पीएच असेल तर किट वापरा किंवा मायक्रोन्युट्रिएंट वापरा किंवा झिंक सल्फेट वापरा, नाही तर फुकट दिलं तरी वापरू नका. क्लिअर? कारण रिसर्च झालेला आहे, तुमचा पीएच सातच्या पुढे गेला जमिनीत तर जमिनीत झिंक आणि फेरसची कमतरता जाणवते मक्यावर, म्हणून तो झिंक आणि फेरस द्यायचा आहे आपल्याला चिलेटेड फॉर्ममध्ये. म्हणून जे पण स्प्रे करणार आहे ना, चिलेटेड झिंक पंचवीस ग्रॅम घ्यायचं आहे, चिलेटेड फेरस पंचवीस ग्रॅम घ्यायचं आहे आणि बोरान आपल्याला पंचवीस ग्रॅम घ्यायचं आहे स्प्रेमध्ये. आलं खत व्यवस्थापन चार्ट तुम्हाला मिळून जाईल. तिसरी गोष्ट, मक्याला ॲव्हरेज काय मिळत नाही खरीपाचे, तर सगळ्यात महत्वाचं आहे मकाची जी संवेदनशील अवस्था आहे ना, ती ज्यावेळेस फ्लॉवरिंगला येतो ना मका, फ्लॉवरिंगच्या वेळेस पाणी कमी पडायला नको. फ्लॉवरिंगच्या वेळेस पाणी कमी पडलं तर काय होतं, तो नर असतो, नराचा तुराच सुकून जातो आणि त्यामुळे काय होतं, तो दाना शेवटपर्यंत भरला जात नाही. म्हणून फ्लॉवरिंग पासून दाणे भरण्याची अवस्थापर्यंत कुठलाही मक्याला ताण पडायला नको. म्हणून ह्यावेळेस जर तुमची पाणी देण्याची जर सोय असेल तर मक्याचं उत्पन्न वाढून जाईल. म्हणून ह्या पिरियडला आपल्याला तुम्हाला पाणी देण्यासाठी ड्रीप आवश्यक असतं. म्हणून या तीन गोष्टी, पहिले काय सांगितलं मी, रोपांची संख्या, दुसरं खत व्यवस्थापन आणि सर्वात महत्वाचं तिसरं ज्यावेळेस फ्लॉवरिंगला येतो मका त्यावेळेस कुठल्याही पाण्याचा पाण्यावर ताण पडायला नको, मक्यावर ताण पडायला नको. या तीन गोष्टी तुम्ही जर मक्यात फॉलो केल्या तर मक्याचं जास्तीत जास्त उत्पन्न येईल. ओके.
सगळ्याला बरोबर मालूम आहे, आमचा लहान गाडी आहे.